डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धार्मिक गोची. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. धर्माचा बाजार मांडून धार्मिकतेचा चाललेला हैदोस, त्यानं केली झालेली लूट आणि धर्मांधांचं आणि धर्मावर श्रद्धा असणाऱ्यांचं सुद्धा केलं जाणारं शोषण या सगळ्यांवरती भाष्य करणारी आणि खऱ्या धर्माची जी गोची झालेली आहे त्यावरती प्रकाश टाकणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धार्मिक गोची. धर्माचे उपयोग कमी होऊन दुरुपयोगच जास्त होत आहेत. धर्माचे उपयोग कमी होऊन दुरुपयोगच जास्त होत आहेत. लोकांना धर्मांध बनवून धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. लोकांना धर्मांध बनवून धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. हे परंपरेनं चालत आलेले सत्य पुन्हा एकदा पहिल्या कडव्यात. धर्माचे उपयोग कमी होऊन दुरुपयोगच जास्त होत आहेत. धर्माचे उपयोग कमी होऊन दुरुपयोगच जास्त होत आहेत. लोकांना धर्मांध बनवून धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. लोकांना धर्मांध बनवून धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. धार्मिकतेचा फायदा घेत आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. त्यामुळेच कधी कधी वाटू लागते धर्म म्हणजे तर एक टोळी आहे. त्यामुळेच तर कधी कधी वाटू लागते धर्म म्हणजे एक टोळी आहे आणि कार्ल मार्क्सचेही पटू लागते धर्म म्हणजे अफूची गोळी आहे. कार्ल मार्क्सचेही पटू लागते धर्म म्हणजे अफूची गोळी आहे. धर्म म्हणजे अफूची गोळी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. त्यामुळेच तर कधी कधी वाटू लागते धर्म म्हणजे तर एक टोळी आहे.
त्यामुळेच तर कधी कधी वाटू लागते धर्म म्हणजे एक टोळी आहे आणि कार्ल मार्क्सचेही पटू लागते धर्म म्हणजे अफूची गोळी आहे आणि कार्ल मार्क्सचेही पटू लागते धर्म म्हणजे अफूची गोळी आहे, धर्म म्हणजे अफूची गोळी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. लोकांना कळतं पण वळत नाही. लोकांना कळतं पण वळत नाही, इथेच धर्माची खरी गोची आहे, अडचण. लोकांना कळतं पण वळत नाही, इथेच धर्माची खरी गोची आहे. धर्म असा काही नाचवला जातो जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे. धर्म असा काही नाचवला जातो जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे, जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे. धर्माला आपल्या बोटावरती, आपल्या तालावरती खेळवलं जातं. आपल्या पोटासाठी धर्माला बोटावरती नाचवलं जातं. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. लोकांना कळतं पण वळत नाही, इथेच धर्माची खरी गोची आहे. लोकांना कळतं पण वळत नाही, इथेच धर्माची खरी गोची आहे. आणि धर्म असा काही नाचवला जातो जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे. धर्म असा काही नाचवला जातो, धर्म असा काही नाचवला जातो जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे. जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे, जणू धर्म म्हणजे कोठ्यावरची नाची आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धार्मिक गोची.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.